शेतकरी मित्रांनो, मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये मिरची लागवड तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या उन्हाळ्याच्या दोन महत्त्वाच्या महिन्यामध्ये मिरचीची लागवड करायची. काही शेतकऱ्यांनी आधी केली असेल लागवड, काही शेतकऱ्यांना करायची असेल. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमी खर्चात शेतकऱ्याला मिरचीचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढायचे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. टप्प्या टप्प्यानुसार माहिती. मिरची लागवड करायच्या आधी आंतरमशागत, मिरची लागवड झाल्यानंतर खत औषधं फवारण्या कोणत्या करायच्यात, मिरची लागवड झाल्यानंतर ड्रिंचिंग आळवणी कोणती करायची, मिरची लागवड झाल्यानंतर पहिली दुसरी तिसरी ते शेवटपर्यंत फवारणी कोणती करायची, मिरचीच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या मिरचीच्या व्हरायट्या जाती कोणत्या आहेत, मिरची पिकाला येणारा डेंजर कोकड्या बोकड्या रोग यावर कशा पद्धतीने आपल्याला ह्या उन्हाळ्यामध्ये नियोजन करायचं आहे. हा डेंजर कोकड्या बोकड्या रोग येऊनच आपल्याला द्यायचा नाही. मिरची पिकाची लागवड केल्यानंतर फुटवा, फुलकळी, फळधारणा कशा पद्धतीने लागेल, कशा पद्धतीने आपल्याला खतं औषधांचं नियोजन करणं गरजेचं आहे. मिरची पिकाला जे काही हार्वेस्टिंग चालू झाल्यानंतर कोणती महत्त्वाची खतं औषधं देणं गरजेचं आहे, जेणेकरून मिरचीला कलर, शायनिंग, क्वालिटी चकाकी वाढेल. बाजारामध्ये घेऊन गेलं तर इतरांपेक्षा दोन रुपये चार रुपये का होईना जास्त बाजारभाव कशा पद्धतीने मिळेल, ह्या संपूर्ण माहितीसाठी मिरची लागवडपासून तर काढणीपर्यंत या संपूर्ण माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind bhore आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख वीस हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण मिरचीच्या व्हिडिओ बनवल्या, टोटल आपल्या चॅनलवर साडेसातशे व्हिडिओ तुम्हाला फक्त मिरचीच्या बघायला मिळतील. त्यामुळं शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. मार्च एप्रिल महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची तरी कशी, तर आता आपल्याला मिरची लागवड करायची आहे तर मिरचीची आधी आंतरमशागत बघायची आहे. आंतरमशागत करतेवेळी लक्षात घ्या, जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्ध असेल किंवा नसेल, तुम्ही मिरचीची लागवड शक्यतो मल्चिंगवर, ड्रीपवर करणं बंधनकारक आहे. आता मिरचीची आंतरमशागत लागवडच्या आधी करतेवेळी गहू, हरभरा, कांदे निघालेले आहेत, वावर नांगरून घ्या, फणून घ्या, त्याच्यात यामध्ये कोंबडी खत प्लस कुजलेलं शेणखत हे टाका. हे झाल्यानंतर आपल्याला मिरचीची लागवड करायची. आता मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला बेडवर करणं गरजेचं आहे. मग बेडमध्ये खतं भरायचे आहेत. खतं कोणती भरणार आहात? अठरा सेहेचाळीस, दहा सव्वीस, चोवीस चोवीस, चौदा पस्तीस चौदा. मायक्रोन्यूटन तीस किलो ते चाळीस किलो याप्रमाणे घ्या. हुमणीचा प्रादुर्भाव होतो याच्यासाठी थायमिड घ्यायचे. निंबोळी पेंटचा जिथं दोन गोण्या लागतात तर ते चार गोण्या अवश्य टाका.
हा सर्व बेसल डोस ह्युमिकच्या बादल्या इथे एक लाख तिथे दोन टाका, सर्व बेसल डोस एकत्र करा, हा यामध्ये भरा, ट्रॅक्टरने भरा, हाताने भरा, बेड सपाट करा. आता ड्रिप लॅटर यामध्ये टाकायचे. जर I S आयचं ड्रिप घेत असाल तर तुम्हाला सहा हजाराच्या पुढं बंडल मिळेल. नॉन I S I घ्यायचं असल्यास बाराशे ते सतराशे रुपयापर्यंत बंडल आपल्याला बघायला मिळेल. आता मल्चिंग पेपर, मल्चिंग पेपर टाकते वेळी तुम्हाला कुणीही सांगाल, लक्षात घ्या, पंचवीस मायक्रॉनचाच आपल्याला मल्चिंग पेपर घेणं गरजेचं आहे. आता हे झाल्यानंतर आता आपल्याला मिरची पिकाच्या व्हरायट्या, बियाणं, जाती निवडणं गरजेचं आहे. कोणत्या घ्याल लक्षात घ्या, तुम्ही सेवन एट सिक्स, एकवीस एकवीस, एकशे एकवीस असेल, प्राईड एकशे एक्कावन्न असेल, नवल असेल, ढोबळे असेल, पिकाडोर असेल, त्याचबरोबर तुमच्याकडं सोनल असेल, ज्वेलरी असेल, बलराम असेल, तलवार असेल, A K forty seven, pride एकशे एक्कावन्न असेल, ढोबळी बेगडी मिरची असेल, अंकुर नऊशे तीस असेल, लाल मिरची, आखूड मिरची, Sitara gold, V N R तीनशे आठ यांसारख्या विविध ज्या काही तुमच्या भागामध्ये मिरचीची रोपं व्हरायट्या मिळतील ना, या घेऊन या, याची लागवड करा. मिरचीची एकरी रोपं अर्धा एकरमध्ये चार हजार, एक एकरमध्ये आठ हजार, झिगझॅग पद्धतीने लावत असाल बारा हजार, याप्रमाणे मिरचीची लागवड करा. मिरचीची लागवड झाली, पहिली महत्त्वाची आळवणी ह्युमिक बावीस टिंग करा. त्याच्यानंतर चौदा अठ्ठेचाळीस याची आळवणी करायची, यामध्ये आपल्याला इसाबियन टॉनिक घ्यायचे. त्याच्यानंतर व्हॅल्यूम फ्लेक्सी, तर याची प्लेन आपल्याला आळवणी करणं गरजेचं आहे. आता मिरचीला चौथी महत्त्वाची आळवणी, बरोबर राईट टाईम पंधराव्या दिवशी आपल्याला बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचं वार्डन हे घ्यायचं आहे. यामध्ये ॲक्ट्रा, रोको, ॲमिस्टर हे घटक बघायला मिळतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला सिबॉन घ्यायचं आहे, यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन प्रति एकरसाठी एक लिटर याप्रमाणे घ्या आणि याची आपल्याला आळवणी ड्रिंचिंग करायची महिन्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा. त्याच्यानंतर मिरची पिकाचा पहिली महत्त्वाची फवारणी आपल्याला बेणव्याची करायची, दुसरी फवारणी ग्रासियाची करायची. पहिली फवारणी करते वेळी मिरची पीक पंधरा दिवसाच्या पुढं पाहिजे, दुसरी फवारणी करते वेळी पंचवीस दिवसाच्या पुढं पाहिजे. आता मिरची पिकाला रेकॉर्डवर फुटवा, फुलकळी, फळधारणा यांसारख्या गोष्टी लागल्या पाहिजे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मिरची वीस दिवसापासून पुढेच आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो तेरा चाळीस तेरा आलटून पलटून चार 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 किलो याप्रमाणे आपल्याला दोनशे लिटरच्या पाण्यात घ्या, शंभर लिटरच्या पाण्यात घ्या हे खत आणि हे आपण ड्रिपने सोडून देणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाला या उन्हाळ्यात येणारा डेंजर कोकड्या बोकड्या रोग लक्षात घ्या. आपण दहा हजार झाडं लावली, पाच हजार झाडं लावली, एक हजार झाडं लावत असाल, यामध्ये तुम्हाला दहा झाडं ही व्हायरस झालेली दिसून येत असेल, उपटून डायरेक्ट लांब नेऊन टाका, गाडून टाका. त्याच्यानंतर तुम्हाला नॉर्मल प्रमाणात कुठं मिरचीला डेंजर कोकड्या बोकड्या रोग पाना आकसलेली दिसत असेल, नीम ऑइलची दाट फवारणी करायची. प्रत्येक आठ दिवसातून एकदा नीम ऑइलची फवारणी करणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
तसेच मिरची पिकाला ब्लॅक थ्रिप्स, त्याचबरोबर रसशोषक किडी, थ्रिप्स तुडतुडे यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्यायची. शंभर टक्के तुमचा फायदा होणार. कमी खर्चामध्ये मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने काढायचं हे तुम्हाला बघायला मिळणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाला रेकॉर्डवर फुलकळी, फळधारणा ही जास्त प्रमाणात लागली पाहिजे. लक्षात घ्या, मिरचीची लागवड केल्यानंतर वीस दिवसापासून पुढंच आपल्याला जे काही कोरोमंडलची ग्रेड आहे, अल्ट्रासोट किंवा फिटसोल म्हणून आहे नावाची, तर ही घ्यायची. प्रति एकरसाठी आपल्याला चार चार किलो एक खत आठ आठ दिवसातून एकदा देणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला गरज नाही काय करायची, यामुळेच तुम्हाला रेकॉर्डवर फुटवा, फुलकळी, फळधारणा लागलेली जास्त प्रमाणात दिसून येणार आहे मिरचीची. आता तुम्हाला सांगतो की मिरचीला डेलिकेट, स्पिंटॉर, ट्रेसर यांसारख्या विविध कीटकनाशकांची देखील आपल्याला फवारणी करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाची फुलगळ होणे, फळधारणा होत नाही, फळगळ देखील होते. कॅल्शियम बोरॉन नायट्रेट हे आपण खालून सोडून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर यामुळे चकाकी जास्त प्रमाणे, फुल सेटिंग, फळ सेटिंग जास्त प्रमाणे झालेले आपल्याला एकंदरीत दिसून येणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाची ज्यावेळेस हार्वेस्टिंग चालू होणार आहे, पहिला दुसरा तोडा झाल्यानंतर प्रत्येक तोड्याला आपल्याला झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस यांसारखी विविध खतं, बेचाळीस सत्तेचाळीस असेल, चाळीस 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 असेल यांसारख्या ग्रेड खालून पाट पाण्यातून किंवा ड्रिपने आपल्याला सोडणं गरजेचं आहे. नंबर एक तुम्हाला मिरचीचं कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरचीचे तोडे होतात, अठरा तोडे बॅक टू बॅक झालेले आपल्याला दिसून येतात. आणि मिरचीचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तीस रुपये प्रति किलोला बाजार मिळू बाजारभाव मिळू द्या, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन होणार. कमी खर्चात शेतकरी आपला शंभर टक्के ह्या मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये मालामाल होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मार्च एप्रिल महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची, कशा पद्धतीने नियोजन करायचे, कोणती खतं औषधं यांचा वापर करणं गरजेचं आहे आणि कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने काढायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील मिरची पिकाची लागवड केली, कोणती मिरचीची लागवड केली आहे, कशा पद्धतीने नियोजन केलं आहे, तुम्हाला जर मिरची लागवड करायची कशा पद्धतीने केलं आहे, कोणती लावणार आहात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.